नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रहो, थंडीच्या दिवसात आपण साधारणपणे सुकामेवा खातोच. यामध्ये बदाम, काजू, पिस्ते, मनुके यांचा समावेश असतो. पण जरदाळू किंवा अंजीर यासारखा सुकामेवा आपण खातोच असे नाही. महाग असल्याने हे जास्त आणलेही जात नाहीत. पण ड्राय अंजीर खाण्याचे आरोग्याला खूप फायदे असतात, त्यामुळे ते आवर्जून खायलाच हवे. अंजीरमध्ये calcium, potassium, manganese, fibre, B six जीवनसत्व, ओमेगा थ्री ॲसिड हे घटक भरपूर प्रमाणात असतात. तर दुधात प्रथिन, कॅल्शियम, अ, ड, क, ई जीवनसत्व हे घटक असतात. त्यामुळे आरोग्याच्या विविध तक्रारीवर अंजीर खाणे फायदेशीर ठरते. आजच्या व्हिडिओत पाहूयात अंजीर खाण्याचे सात फायदे कोणते आहेत ते. मित्रो, अंजीरमध्ये असणारा फायबर हा घटक वाढलेले वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतो. पोटाच्या समस्यासाठी फायदेशीर. अंजिरात असणारे प्रीबायोटिक गुणधर्म ज्यामुळे शरीरातील गुड बॅक्टेरिया वाढवण्यास मदत होते. यामुळे पोटाशी किंवा पचनाशी निगडीत समस्या दूर होण्यास मदत होते. उच्च रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत मिळते. अंजिरात असणारा पोटॅशियम हा घटक वाढलेला रक्तदाब कमी करण्यास मदत करतो. हाडं मजबूत होतात. हाडासाठी आवश्यक असणारे कॅल्शियम अंजिरात भरपूर प्रमाणात असल्याने हाडं मजबूत राहण्यासाठी याचा अतिशय चांगला फायदा होतो. वाढलेले वय दिसू नये म्हणून वय वाढलं की त्वचेवर सुरकुत्या येणे, केस पांढरे होणे अशा समस्या उद्भवतात. पण नियमितपणे अंजीर खाल्ले तर या समस्या दूर होण्यास मदत होते आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण दिसता. मित्रो, हार्मोन बॅलन्सिंगसाठी हे अंजीर फायदेशीर असते. अंजिरामध्ये लोह, झिंक, मॅग्नेशियम आणि मॅग्नीज असते. त्यामुळे हार्मोन्स बॅलन्स होण्यास त्याची चांगली मदत होते. तसेच लैंगिक आरोग्य सुधारण्यासही याचा चांगला फायदा होतो. श्वसनाशी निगडीत समस्या. श्वसन मार्गातील अडथळे दूर करून श्वसनाशी निगडीत समस्या सुरळीत करण्यासाठीही अंजीर खाण्याचा चांगला उपयोग होतो. तर मित्रो, ही होती अंजीर खाल्ल्याने कोणते फायदे होतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.